मुंबईकरांना सुरक्षित व भेसळयुक्त दूध मिळावे यासाठी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांच्या आदेशानुसार मुंबईच्या वाशी टोल नाक्यासह इतरही चार टोल नाक्यांवर दुधाची तपासणी करण्यात आली राज्यभरातून मुंबईत दूध पुरवठा करण्यासाठी येणाऱ्या दुधाच्या गाड्या थांबवून दुधाची शासकीय विश्लेषकामार्फत तपासणी करण्यात आले मध्यरात्री एकाच वेळी मुंबई प्रवेशद्वारावरील सर्व टोल नाक्याजवळ जवळ अचानक अन्न व औषध प्रशासनाने धाड सत्र सुरू करत दुधाची तपासणी करण्यास सुरुवात केली अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी स्वतःशी टोल नाक्याजवळ येत दूध तपासणीची माहिती घेत सर्व प्रक्रिया समजून घेतली मुंबईला भेसळयुक्त दूध पुरवठा करणे हा यामागचा उद्देश असून दुधात भेसळ करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे दूध आणि दुग्धजन्य पदार्थामधील भेसळीबाबत जे संशय जो आहे याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि माननीय मंत्री महोदय मान्य राज्यमंत्री महोदय अण्णा भाऊ प्रशासन यांनी अतिशय स्पष्ट सूचना विभागाला दिलेल्या होत्या की हे भेसळ रोखण्याबाबत सर्व स्तरावर उत्पादक स्तरावर पॅकिंग स्तरावर पाऊस पॅकिंग टँकर या स्तरावर कारवाई घेऊन दूध बेसरी रोखण्याच्या संदर्भात कडक कारवाई घेण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगानं आम्ही मान्य मुख्यमंत्री महोदयाच्या शंभर दिवसाच्या प्रोग्राम मध्ये दुधाचे सॅम्पल आणि दुग्धजन्य पदार्थ सॅम्पल घेतलेला आहे तसंच आज मुंबई शहरामध्ये जे दुधाचे दुद ये दूध दुद येतं या दुधाची गुणवत्ता दुद दुद तपासण्याच्यासाठी चा मुंबईतले चार टोल नाके जे आहेत नाके ना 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 जे आहेत आपला वाशी टोल नाका झाला ऐरोली टोल नाका झाला बुलून टोल नाका झाला आणि दहिसर टोल नाका झाला या ठिकाणी चारही एंट्री पॉइंटला आमचे जवळजवळ छत्तीस अधिकारी सहाय्यक आयुक्त अन्न सुरक्षा अधिकारी आणि प्रयोगशाळेचे लोक सगळे इथं येऊन या दूध जे वाहतूक करणारे जे पॅकिंग पाऊच मध्ये दूध असतील दुधाचे वेगवेगळे प्रकार असतील ते टेस्टिंग करण्याचं काम चालू आहे आणि तसं टँकर मधून येणाऱ्या दुधाची टेस्टिंग करण्याचं गुणवत्ता तपासण्याचं काम चालू आहे यामध्ये जर कुठं वेसळ आढळली किंवा गुणवत्ता नसेल अशा दुधावर कडक कारवाई करण्याचे आमचं मोहीम चालू आहे आणि या मोहिमेचा भाग म्हणून आज आम्ही मुंबईकरांना सुरक्षित दूध स्वच्छ दूध आणि सखल दूध कसं मिळेल या अनुषंगाने हा आमचा एक मोठा प्रयत्न आहे सांगाल माननीय मंत्री महोदय जेव्हापासून या विभागाचा चार्ज घेतला आहे त्यापासून मान्य मंत्री महोदय अत्यंत असल्या कारणाने त्यांनी पूर्ण डिपार्टमेंटचा अभ्यास करून महाराष्ट्रात त्या ज्या काही बातम्या येत आहेत त्या बातम्याची सहनिशा करण्यासाठी माननीय मंत्री महोदय श्री झिरवळ साहेब यांनी ही मोहीम आखलेली आहे आणि त्या मोहिमेचा पूर्ण प्रशासन यात कामाला लागलेलं आहे त्या आज नाक्यावर या मोहीम चालवल्या आहेत आमचे सर्व प अन्न व औषध प्रशासनाचे सर्व अधिकारी त्यात गुंतलेले आहेत जागोजागी सॅम्पलिंग आणि इन्स्पेक्शन चालू आहे त्यात मंत्री महोदय मंत्री महोदयांनी ह्या सगळ्या मोहीम कशा चालवलेल्या आहेत चेकिंग याच्यात ती आज आताच अचानक भेट देऊन त्यांनी सुद्धा स्वतः खातरजमा केलेली आहे या मोहिमेचा जो परिपाक आहे त्यात ज्या सॅम्पलचे रिपोर्ट येतील त्या रिपोर्टवर आपण कारवाई पुढे अन्न व औषध प्रशासनाचा अन्न सुरक्षा व मानसिक कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल आणि याबद्दल कुठल्याही लोकांना जे लोक बेसर करतात त्यांना कुठेही त्यांना हे केलं जाणार नाही त्यांना कायद्याचे कडक शासन केलं जाईल अशी मंत्री महोदयांनी शासनाला ग्वाही दिलेली आहे त्या कारणाने मंत्री महोदय सतर्क असल्यामुळे त्या सतत मोहीम आता पुढे चालू राहतील अशी शक्यता से आहे